भारताच्या पुरातन इतिहासात दरवेळेस नवे दालन उघडणारे शोध समोर येत असतात. त्यातलाच एक महत्त्वाचा पुरातात्विक शोध अलीकडेच तेलंगणामध्ये लागला आहे. सातवाहन राजांच्या काळातील तब्बल 1800 वर्षांपूर्वीचा शिलालेख तेलंगणाच्या यादाद्री भुवनगिरी जिल्ह्यात सापडला आहे. TELANGANA राज्याच्या हेरिटेज विभागाने अलीकडेच केलेल्या उत्खननात यादाद्री भुवनगिरी जिल्ह्याच्या चडामध्ये इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील ब्राह्मी लिपीतील एक अपूर्ण शिलालेख सापडला आहे. शिलालेख दगडी फलकावर कोरलेला असून तो प्राकृत भाषेत आणि ब्राह्मी लिपीत आहे. अशा प्रकारचे शिलालेख सातवाहन काळात प्रचलित होते. या शिलालेखाचा काही भाग तुटलेला असला तरी त्या शिलालेखावर सच लोकहित सुखाय असा संदेश आहे, ज्याचा अर्थ सर्व लोकांच्या कल्याण आणि सुखासाठी असा होतो. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अभिलेखशास्त्र संचालक के मुनिरत्नम रेड्डी यांच्या मते हा शिलालेख एक बौद्ध विहाराला अर्पण केलेल्या दगडी फलकाची नोंद आहे. यावरून या ठिकाणाचे सातवाहन महत्त्व समजते. TELANGANA सरकार काळातील बौद्ध केंद्र म्हणून असलेले वारसा विभागाच्या माध्यमातून पुरातत्व संशोधनाला सातत्याने पाठिंबा देत आहे आणि राज्यात बौद्ध पर्यटन परिपथ विकसित करण्यासाठी सक्रिय आहे, असेही त्यांनी सांगितले. या ऐतिहासिक शोधामुळे तेलंगणातील बौद्ध वारसा, सातवाहन काळातील समाजरचना आणि प्राचीन यांचा आणखी एक दुवा सापडला. काळातील लोककल्याणाची मूल्य आहे. या शिलालेखाच्या माध्यमातून केवळ ऐतिहासिक तथ्य उलगडत नाही, तर भारतीय उपखंडातील सांस्कृतिक वैभवाची साक्षही मिळते. शिलालेख ब्राह्मी आणि प्राकृत भाषेत. ब्राह्मी लिपीतील आणि प्राकृत भाषेतील या शिलालेखामुळे सातवाहन काळातील बौद्ध परंपरेचा आणि त्या काळातील लोककल्याणाच्या तत्त्वज्ञानाचा अनमोल ठसा अधोरेखित झाला आहे. या नव्या शोधामुळे तेलंगणातील बौद्ध वारसा पुन्हा एकदा प्रकाशझोतात आला आहे.